हाय मैत्रिणींनो, चला तर आज मी कुठं चालले? तर मी चालले आज जेवण करायला. आणि कुठे चालले आणि कोण आहे सोबत ते बघा. पण जेवण करायला चालले, पण मी ना सोबत डबा घेऊन चालले. पहा, डबा पार्टी करायची आज. आणि कोण कोण आहे सोबत ते नक्की पहा. पोरं तर अजून शाळेतून आले नाही, तर पेपर चालू झाले पहा त्यांचे. म्हटलं येतील तोपर्यंत, पण काय आले नाही. तर त्यांना माहिती मी इथंच असते, दुपारी जात असते जेवण करण्यासाठी. सोबत जेवण के असलं करायला कुणी मग जेवण जातं, तसं एकटीला जेवणच जात नाही. पहा, पोरांना माहिती मी तिथं आहे, ते बरोबर तिथं आहे. त्यांनी डबा चावी घ्यायला त्यांना पण ठेवलंय जेवण करून. स्पेशल असं जेवण केलंय पहा. जे आवडतं ना ज्यांच्याकडे जेवायला चालेल मी त्यांना जे आवडतं तेच केलंय पहा. पहा तर कोण आहे मग ती. छान अशी दाट सावली पहा इथं. ती बघा तिथं बसली ती. 2चा टाइम झालाय जेवणाचा, त्याच्यामुळे तिथं वाट पाहत असेल माझ्या जेवणाची. आणि अजून एक जण यायची, ती बसली तिथं. पाहत मग कोण आहे.
नाही पण काय काय
जेवणाचा टाइम झालाय पहा. आणि आता कोणासाठी जेवण आलंय तुम्हीच पहा, ओळखा आता तुम्हीच, तुम्हाला तर माहिती आहे कोणी. हाय
हाय,
चला तर आज काय केलंय मग वहिनी तू?
मेथीची भाजी बागेतला आता गबाळ काढला, पण भूक लागली आता.
हा, जेवणाचा टाइम झाला, तिने पण आणली पहा मेथी. डबा कशाला आणायचा तू? तुला म्हटलं तर मी करते म्हणून, मी करते म्हटलं तरी पण ती डबा घेऊन आली पहा.
आणला मी.
तिला सांगितलं मी डबा नको आणू. तर अजून एक मेंबर येत आहे, पण तिला काय दाखवणार नाही मी. तर ही आहे आमच्यासोबत. मेथीची भाजी आणि चपाती आणली का? तिने केली मेथीची भाजी आणि चपाती.
मेथीची भाजी आणि चपाती. हा आता पोंगे.
पोंगे पण आणलेत पावा. म्हणलं भाऊ जाईल पोंगे आवडत असते, म्हणलं पोंगे तळून घेऊ आणि मसाले भात पण करू. आता आहे ना नाग भाऊ जाईला पोंगे आणले पोंगे आणले म्हणणं होईल.
हा ना.
नाही ग बाई, पोरांसाठी केले. पोरांना मसाले भात केला का पोंगे लागतातच.
हा मग काय खाऊ आपण मग पोरं काय ना.
हा, मग पोरांना पण ठेवलं, वाटणी करून ठेवली त्यांची पा दोघांची घरी, कारण भांडणं करते ते.
हा ना.
दोघांची वाटणी करून ठेवलेली. परत म्हणते का माझं जास्त माझं जास्त, त्यापेक्षा वाटणी करून देत असते मी लगेच. लय तयार. आता वहिनी घेते वाढून पोंगे पण. तू काय आणलं ग? काय आणलंय तू? वांग्याची भाजी आणली पा तिने पण. आणि ते द्रोण कशासाठी?
खायला आणतो का?
त्याच्यात भाजी घ्यायची का? आहे ना प्लेटा. तिने द्रोण घेऊन आली पा, त्याच्यात म्हणे भाजी घ्यायची सगळ्यांनी. कसं झालं मसाले भात, कसा वाटतोय तुला? मी तर अशा पद्धतीने करते, दीदीला पण आवडतो असा वल्ला वल्लाच भात आवडतो.
वास छान आला.
आणि आम्हाला लागतो कुकरमधला, आणि तुझ्या भावाला लागतो कढईतला. आम्ही करीत असतो मग दोन ठिकाणी करायचं म्हणलं मसाले भात तर. छान असे सोयाबीन पण टाकलेत पा त्याच्यात. यात मग जेवायला आपल्या रानमाळ्यामध्ये छान असं वातावरण आहे आणि त्या वातावरणात चालले जेवण.
एक नंबर काढलं.
तुझी भाजी कुठे आहे? दाखव ना. ए भाजी नकोय बरं का मला.
का मग?
भात खाऊ. हे बघा छान अशी मेथीची भाजी. बरं दे बाई दे, तिला राग येईन लगेच. दे बाई मला भाजी आवडती तुझी. तुझी भाजी खाल्ल्याशिवाय राहते की मी कधी? तिला राग आला लगेच, तिला वाटलं माझी भाजी नकोय म्हणते तर. चला त्या मग जेव्हा लोणचं आणायचंच विसरले ग मी. लोणचं आणायचं होतं पण जाऊ दे आता लिंबू आणलेलं आहे.
जा पळ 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 जा.
लिंबू आहे ना मसाले भातावर छान असं लिंबू पण घ्यायचं. लापशी कधी केली ती ग?
आता.
मीनाताईंनी दिली होय. दुसऱ्या जाऊबाईंनी लापशी दिली तिला, ती आम्हाला पण घेऊन आली.
लय वेळ पाणी गेला.
सोडून नाही खायचं काहीचा, कधीच खायचं नाही सोडून.
नाही यायचं मग काढून ठेवली मी, आणली त्यानं आणून दिली.
बर
तिथं कामावर जायचं तिथं पाठी.
चला तर आम्ही असं असं छान असं जेवण करतो दुपारी निवांत. या मग जेवायला. बाय बाय वहिनी.
बाय.